2 जानेवारी 2025 रोजी अथर्व प्रवीण शिरभाते, राहणार पंचवटी, नाशिक हा त्याच्या मामास जमीन घ्यायची असल्याने मामास जमीन पाहण्यासाठी नेवासा येथे आला होता. नेवासा ते नारायणवाडी रोडलगत असणारी शेत जमीन पाहण्यासाठी पायी जात असताना मारुती नगरकडे जाणाऱ्या रोडवर होंडा कंपनीच्या एका HF डिलक्सवर मोटारसायकलवर बसून अचानक तीन अनोळखी इसम जवळ आले व इथे काय करतो असे दरडावून विचारून त्यातील एका इसमाने फिर्यादी अथर्व शिरभाते यांना चाकू दाखवून गळ्यातील 1 तोळ्याची सोन्याची चैन व हातातील प्रत्येकी 1.5 तोळ्याचा सोन्याचा 3 अंगठ्या जबरदस्तीने काढून घेऊन पोबारा केला होता. या बातमीची फिर्याद अथर्व शिरभाते यांनी नेवासा पोलीस ठाणे इथे दिली होती. सदर घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक धनंजय जाधव फौजफाट्यानिशी तातडीने घटनास्थळावर दाखल झाले. फिर्यादीकडून घटनेची माहिती घेतली. घटनास्थळाच्या आजूबाजूची पाहणी करून फिर्यादीने दिलेल्या वर्णनानुसार आरोपींची ओळख पटवण्यासाठी घटनास्थळाच्या परिसरातील व नेवासा शहरातील CCTV फुटेजची युद्धपातळीवर बारकाईने तपासणी केली. नेवासा पोलीस ठाण्याच्या रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार मलिंगा उर्फ आकाश जगधणे व त्याच्यासोबत आणखी 2 अनोळखी तरुण असल्याचे दिसून आले. त्या दृष्टीने पोलिसांनी मलिंगा व त्याच्या मित्रांना पकडण्यासाठी 3 पोलीस तपास पथके तयार करून लपवण्याच्या ठिकाणावर शीघ्रगतीने छापे घातले. सतीश इर्ले, वय वर्ष 28, लक्ष्मीनगर नेवासा यास पाठलाग करून शिताफीने पकडले. परंतु मलिंगा जगधणे व साथीदार मुसा बागवान बातमी परागंदा होण्यास यशस्वी झाला. याच घटनेबाबत विचारपूस केली असता त्याने सुरुवातीला नकार दिला, परंतु पोलिसी खाक्या दाखवताच गुन्ह्याची कबुली दिल्यानंतर त्यास सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात येऊन न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने 3 दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला. पोलीस कस्टडी दरम्यान अटक आरोपीने जबरीने चोरून नेलेल्या दागिन्यांपैकी 1.5 तोळ्याचे लॉकेट प्रवरा संगम येथील सराफास विकले होते, ते गुन्ह्यात जप्त करण्यात आले आहे. सराईत गुन्हेगार मलिंगा जगधणे याचा नेवासा पोलीस कसून शोध घेत असून त्यास लवकर जेरबंद करून असा विश्वास पोलीस निरीक्षक संजय जाधव यांनी व्यक्त केला आहे. सदरची कामगिरी पोलीस निरीक्षक धनंजय जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अहिरे, पोलीस हवालदार अजय साठे, police Naik Gangurde, police constable Sumit Karanjkar, Avi Vaidya, Appa Vaidya, Appa Tambe, Sameer Shaikh, Narayan Damale, Amol Salve, Ganesh Jadhav यांनी अचूकपणे शीघ्रगतीने केली. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी आरिफ शेख.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.